बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. जय भीम मंडळी, आपण आलेलो आहोत माथा कुंवर मंदिर कुशीनगर येथे. हे मंदिर कशासाठी बांधलं गेलं याची माहिती देण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेचे नवी मुंबईचे उपाध्यक्ष माननीय जगताप साहेब सोबत आहेत. जगताप साहेब, आपण सांगाल या मंदिराविषयी?
अ, या मंदिराविषयी सांगायचं म्हणजे जेव्हा भगवान गौतम बुद्ध जेव्हा वैशालीवरून आले आणि अतिशय त्यांचं शरीर थकले होतं, आजारी होते, क्षीण होते, पण त्यांनी इथे येऊन अ, भदंत आनंद यांनी त्यांना इथे या कोरमातेतून पाणी घेऊन त्यांना त्यांना इथं पाणी पाजलेलं आणि शेवटचं त्यांनी जल हे इथं घेतलेलं आहे. ह्या ह्या विहाराचं हे महत्त्व आहे.
अंतिम श्वास घेण्यापूर्वी जे आपण म्हणतो की जलदान करणे, ते जलदान त्यांचा लाडका शिष्य
चल इथे आनंद
आनंद यांनी दिलं ते याच ठिकाणी, आणि त्याचं स्मृती म्हणून हे ठिकाण जे आहे भारतीय पुरातत्व सर्वेक्षण उपमंडल कुशीन मंडल कुशीनगरद्वारा हे संरक्षित केलं गेलं आहे. आपण इथली काही चित्र पाहूया की ज्या ठिकाणाहून पाणी दिलं ते ठिकाण कसं असेल. या व्हिडिओच्या माध्यमातून पुरातत्व खात्याला निश्चितपणे सांगेल की हे जे पाणी इथे आटलेलं आहे, इथे छानपैकी स्वच्छ असं जल दिसलं पाहिजे, कारण जगातल्या सर्वोत्तम महामानवाच्या जीवनातील महत्त्वाची घटना या ठिकाणी घडलेली आहे. त्यामुळे हा परिसर स्वच्छ राखणे हे आपणा सर्व भारतीयांचे कर्तव्य आहे. आणि हे जे मंदिर आपण या ठिकाणी पाहतात.
बस बस अंदर मत जा.
धन्यवाद. धन्य तो आनंद आणि धन्य त्याचे गुरु भगवान गौतम बुद्ध.
ये बेटा.
ये देखिए, ये सब थोड़ा समझ में आ भी रहा है. ये सब तो एकदम फ्रेश दिख रहा.
मागे एक लुक दे.
चला आता मला खूप नाकाला हे होतंय म्हणून मी बांधते.
आंबेडकरांचे नातू आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकर त्यांना त्यांच्या धार्मिक कार्याला त्रिवार वंदन. तसेच राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर त्यांच्याही धार्मिक, सामाजिक, राजकीय कार्याला त्रिवार वंदन करून नवी मुंबई जिल्हा अंतर्गत नवी मुंबई जिल्ह्याचे सन्माननीय सचिव दत्तात्रय हराळ, आमच्या सुर्वेताई आणि महिला विभागाच्या सन्माननीय उपाध्यक्ष पर्यटनाच्या आदरणीय चांदनीताई पाचपिंडे, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे धर्म बांधव आदरणीय दानवे साहेब आहेत, मोरे साहेब आहेत, तसेच ओवाळे साहेब आहेत, आमच्या भगिनी आवाडेताई आहेत, नवी मुंबई जिल्ह्याच्या अगोदर होत्या, आणि कांबळे साहेब आहेत, पुरुष मंडळी आहेत, आमचे सुरसे साहेब आहेत, प्रशासनामध्ये काम करणारे मंडळी आहेत, सर्व धम्म भगिनी उपासक उपासिका दुःखाला इथून सुरुवात होते की ज्या ज्या काही ठिकाणी नाव घेतलं जात नाही आणि नाव घेतल्यामुळे माणूस दुःखी होतो, इथून दुःखाला सुरुवात होत असते. तर आपण दुःख न मानता या ठिकाणी पवित्र अशा ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि पवित्र ठिकाणाचं ज्ञान घेण्यासाठी आपण आलो, हे आपण समजून घेऊन पुढे आपण जाण्याचा प्रयत्न करावा.
या ठिकाणी आपण कुशीनगरला आलेलो आहोत. कुशीनगरला पहिल्यांदा आपण आलो माता कुंवर विहारमध्ये. माता कुंवर विहारामध्ये त्या ठिकाणी त्या माता कुंवर विहाराच्या ठिकाणी असं महत्व आहे. या ठिकाणी आपण काल कुठून आलो? वैशालीनगरहून आलो. माघ पौर्णिमेला तथागत भगवान बुद्ध या ठिकाणी कुशीनगरला नेलेलं आहे आणि कुशीनगरला निघाल्यामुळे त्या ठिकाणी सिंहाचे कुठं तोंड दाखवलेले, उत्तरेला दाखवलेलं आहे, कारण ते उत्तरेकडे निघाले. त्यांनी संकल्प केला की आज तथागतांचं महानिर्वाण तीन महिन्यांनी होणार आहे. माघ पौर्णिमेला घोषणा केली आणि घोषणा केल्याच्या नंतर ते उत्तरेकडे दिशा करून निघाले आणि म्हणून सम्राट अशोकाने त्या दिशेला सिंह दाखवला, कारण भगवान बुद्धांना काय म्हणत होते? शाक्य सिंह. आणि म्हणून शाक्य सिंह म्हटल्यामुळे त्यांना त्या दिशेने त्यांचा सिंह दाखवला आणि सिंह दाखवल्याच्यामुळे ते उत्तरेला इकडं आले. आणि मग त्यांचा पायी प्रवास चालत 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 माघ पौर्णिमेला निघाले. माघ पौर्णिमेपासून चालत चालत आले, शेवटी थकले होते. शेवटच्या इकडे वैशाख पौर्णिमेच्या आसपास इकडे आले आणि आल्यानंतर थकले, त्यांना तहान लागली होती. तहान लागल्यानंतर त्या ठिकाणी ते बसले आणि बसल्याच्या नंतर या ठिकाणी आनंदाला सांगत, आनंदा मला जरा तहान लागले, जरा पाणी घेऊन ये. आणि मग आनंद त्या ठिकाणी पाणी आणण्यासाठी गेलेला होता, प्रवाहाचा होता त्यावेळेला. आणि आता या रस्ता बघताय तुम्ही या ठिकाणी, रस्ता वगैरे इकडे गाड्या घोडे जात होते. आणि मग पाणी आणण्यासाठी गेला तर ते पाणी गढूळ होतं. मग या ठिकाणी परत आनंद आला. आनंद म्हणाला, तथागत या ठिकाणी पाणी एकदम गढूळ आहे आणि पिण्यासारखं नाही. आणि मग थोड्या वेळ थांब म्हटले, तू थोड्या वेळा थांब आणि परत पाच मिनिटांनी जा, तुला तिथं पाणी स्वच्छ मिळेल. आणि मग थोड्या वेळानं पाच मिनिटांनी आनंद गेला तर पाणी एवढं स्वच्छ होतं की त्या ठिकाणी आपल्याला माहित आहे भगवान बुद्धांची वाणी आहे, एवढं सुंदर आणि निर्मळ पाणी होतं. त्या ठिकाणी आनंद पाणी घेऊन आला आणि पाणी घेऊन आल्याच्या नंतर तथागत भगवान बुद्धांनी शेवटचं पाणी प्याले. त्या ठिकाणी भगवान बुद्धांनी शेवटचं पाणी प्याले आणि मग तिथून माता कुंवरच्या तिथून निघाले. हळू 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 आले इकडे. इकडे हळू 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 आल्याच्या नंतर या ठिकाणी हे जे स्तूप आहे या ठिकाणी त्यांच्या अस्थी आहेत आतमध्ये. या ठिकाणी शाल वृक्ष होते, शाल वृक्षाखाली त्यांनी उजव्या कुशीवरती आपलं झोपून घेतलं, कारण त्यांच्या उजव्या कुशीवरती त्यांचं महापरिनिर्वाण झालेलं आहे. आणि म्हणून जे हा स्तूप बांधलेला आहे तो त्यांच्या ज्या ठिकाणी त्यांचं निधन झालं, दोन शाल वृक्ष होते या ठिकाणी, दोन शाल वृक्षाच्या खाली ते झोपले होते उजव्या कुशीवर आणि त्या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी महानिर्वाण झालेलं आहे. आणि या ठिकाणी महानिर्वाण झाल्याच्या नंतर अं, सगळे मग त्या त्यांच्या राज्यातल्या लोकांना सर्वांना सांगितलं, म्हणजे लिच्छव्यांना सांगितलं, मल्लांना सांगितलं, कारण इथं कुशीनगरला हे मल्ल राहत होते आणि मल्लांचं राज्य होतं, कुशीनगर हे मल्लांचं राज्य होतं. आणि मल्लांच्या राज्यामध्ये हे सगळीकडे गोष्ट कळाली. कळाल्याच्या नंतर त्यांच्यामध्ये धावपळ झाली, आता आपल्याला काय करायचं काय नाही, हे सगळ्या गोष्टी एकमेकांना सांगितलं. सर्व राज्यांना त्यांनी कळवलं. मग शाक्य असतील, कोली असतील, मल्ल असतील, लिच्छवी असतील, जे जे काही राजाचे राज राजकुमार होते त्या राजांना सगळ्यांना कळवलं आणि अशा पद्धतीने या ठिकाणी आता काय करायचं, या ठिकाणी त्यांचं महानिर्वाण झालेले. ते म्हणाले आमच्या पद्धतीनं म्हणजे आमच्या राज्यामध्ये त्यांचं दहन करूया. प्रत्येक राज्य म्हणायला लागले. नाहीतर मग या ठिकाणी मल्लांनी काय बोललं आणि लिच्छवी लोकांनी सांगितलं, लिच्छवी आणि यांचं जवळचं नातं होतं की आपण याच ठिकाणी त्यांचं दहन करूया. आणि मग दहन करण्यासाठी या ठिकाणी त्यांची चिता रचली गेली. पण चिता रचली त्यावेळेला खऱ्या अर्थाने त्यांचं महापरिनिर्वाण झालं. जवळ पाच दिवस त्यांचा देह इथं होता, कारण त्या महाकाश्यप ते येणार होते. महाकाश्यप हे प्रमुख होते भगवान बुद्धांच्या ह्याच्यामध्ये त्यांना खूप असं महत्व होतं. त्यांनी चिता रचली गेली. चिता रचून सुद्धा त्या ठिकाणी अग्नी देण्याचा प्रयत्न केला, पण त्या अग्नी काही लागली नाही. तेवढ्यात खऱ्यात महाकाश्यप आले आणि महाकाश्यप आल्याच्या नंतर त्या अग्नी द्यायला प्रयत्न केला, ताबडतोब अग्नी पेटला गेला. हे आपल्या इतिहासामध्ये सांगितलेलं आहे, हे काय माझ्या मनाचं नाही. आणि महाकाश्यप हे त्यावेळेला प्रमुख होते, त्यांचे खऱ्या अर्थाने जवळचे असल्यामुळे त्यांना या ठिकाणी महत्व. म्हणून महाकाश्यप आल्याच्या नंतर त्या ठिकाणी रामाबारी या ठिकाणी त्यांना मुकुटबंद या ठिकाणी अग्नी देण्यात आला आणि आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे. मुकुटबंद या ठिकाणी त्यांचा पाच दिवसांनी त्यांचं महापरिनिर्वाण झालं वैशाख पौर्णिमेला, त्यातून मंगळवारी, आणि त्यानंतर पाच दिवसांनी या ठिकाणी रविवारी त्यांचा त्या ठिकाणी अग्निदहन करण्यात आलं. त्यावेळेला महाकाश्यप भंते आले होते आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी अग्नी दिला गेला. दुसरी गोष्ट मी मगाशी सा माता कुवार या ठिकाणी आले आणि तथागत थकले होते, पाणी प्याले आणि झोपले होते. आणि झोपले होते म्हणजे कुशीवर पडले होते. एवढ्यात सुभद्र भंते आले, म्हणजे सुभद्र एक उपासक होते, सुभद्र आले आणि त्यांनी सांगितलं की मला तथागतांचं दर्शन घ्यायचं आहे. त्यावेळेला खऱ्या अर्थाने आनंद म्हणाले, तथागत आता खूपच थकलेले आहेत आणि त्याला तुम्हाला भेटता येणार नाही. तेवढ्यात आतून आवाज आला, तथागत भगवान बुद्ध म्हणाले, आनंदा शेवटचा आहे, त्याला पाठवून दे. सुभद्र भंते होते, सुभद्र भंतेला आतमध्ये पाठवलं आणि शेवटचा खऱ्या अर्थाने कोणीच दीक्षा दिली असेल तर या ठिकाणी सुभद्राला शेवटची दीक्षा दिली. आणि सुभद्रानेच खऱ्या अर्थाने शेवटी महानिर्वाण झाल्याच्या नंतर तीन महिन्याला ज्यावेळेला काय संगीती झाली त्यावेळेला खऱ्या अर्थाने सुभद्र म्हणाला तथागताचे खूपच म्हणजे तो तीन महिन्यानंतर झाला दीक्षा घेतल्याच्या नंतर, पण त्यांना जे काही नियम होते ते नियम त्याला आवडत नव्हते. तथागताचं एवढं का आपण ऐकायचं असं त्यांना वाटायचं. आणि खऱ्या अर्थाने त्यावेळेलाच हीनयान महायान असे पंथ निर्माण झाले की आम्ही का त्यांचं म्हणजे नियमाच्या बाहेर आपण वागायचं असं त्याचा नियम होता. अशा पद्धतीने त्या गोष्टीला म्हणजे माता कुंवर ह्या ठिकाणी दोन गोष्टीचं त्या ठिकाणी महत्त्व आहे. एक तर त्यांचं शेवटचं पाणी ग्रहण केलं आणि सुभद्र भंतेला त्या ठिकाणी त्यांनी दीक्षा दिली, शेवटची दीक्षा. सुभद्र भंते हा शेवटचा भंते त्यांचा. आणि पहिल्यांदा जे काय दोन झाले, पहिले म्हणजे उपासक, पहिले उपासक भल्लिक आणि याला झालेलं आहे ते तुम्हाला त्याची माहिती आहे. अशा पद्धतीने जवळजवळ साठ हजाराचा भिक्षू संघ या ठिकाणी होता या वेळेला आला त्यावेळेला. आणि आपल्याला आता मुकुंद काय म्हणतो आपण रामाभार चैत्य आहे, ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने तथागत भगवान बुद्धांना अग्नी दिलेला आहे आणि ते ठिकाणी अग्नी दिलेल्याचं आपल्याला तिकडे बघायला जायचं आहे, त्याची माहिती आपल्याला इथं दिलेली आहे. कारण पाच दिवसांनी त्यांना अग्नी देण्यात आला रविवारी, मंगळवारी त्यांचं महापरिनिर्वाण झालं इसवी सन पूर्व पाचशे त्र्याऐंशी चारशे त्र्याऐंशी सॉरी इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशीला त्यांचं महापरिनिर्वाण झालं. त्यादिवशी मंगळवार होता आणि त्यांचं रविवारी त्यांचं त्यांना दहन देण्यात आलं पाच दिवसांनी. आणि अशा प्रकारे या ठिकाणी आता बरेच तिथं त्यांचे हे झालं, अग्नी दिल्याच्या नंतर त्यांचे वाटप होतं, आठ राज्य होते त्यावेळेला आठ राज्याचं त्याचं वाटप झालं, प्रत्येक राज्याला एक एक भाग देण्यात आला आणि त्याचा राहिलेलं जे काही रक्षा होती, राख होती, त्याचा त्या ठिकाणी हे बांधलेलं आहे, त्याच्यावरती स्तूप बनवलेला आहे. आणि त्या स्तूप बनवल्याच्या नंतर त्या लोकांनी त्या ठिकाणी नाव दिलेलं आहे वैकुंठ रामभूमी, तिथल्या लोकांनी त्या पद्धतीने दिलेलं आहे. म्हणजे त्या लोकांचं कसं त्यांच्या पद्धतीने दिलं, वैकुंठ आपल्यामध्ये असला काही प्रकार नाही आणि रामाभार वगैरे असलं काही नाव दिलं ते त्यांनी नंतर लावून दिलेलं आहे. ते काय इथले लोक कसे काही जातीवादी लोक होते, अशा पद्धतीने तिकडे बदल करण्यात आलेला आहे. पण त्याला आजपर्यंत ही रामाभार स्तूप म्हणून त्या ठिकाणी ओळखला जातो, ज्या ठिकाणी तथागताचं त्यांना दहन देण्यात आलं, अग्नी देण्यात आला आणि त्या ठिकाणी रामाभार या ठिकाणी त्यांचं पवित्र असं ठिकाण आहे आपल्याला. आणि तुम्ही आज पवित्र ठिकाणी या ठिकाणी बसलेले आहात, ज्या ठिकाणी शेवटचा श्वास घेतला तो हा हे स्थळ आहे. या ठिकाणी दोन शाल वृक्ष होते, त्या शाल वृक्षाच्या खाली त्यांनी शेवटचा श्वास घेतलेला आहे. दोन शाल वृक्ष होते, त्यांचा जन्मही शाल वृक्षाच्या खालीच झाला आणि त्यांचं महानिर्वाण सुद्धा शाल वृक्षाखाली झालेलं आहे. म्हणजे निसर्गाशी सुसंगत त्यांचं जीवन होतं. या निसर्गामध्ये त्यांचा देह तयार झाला आणि म्हणून भगवान बुद्धाला आपण काय म्हणतो, निसर्गाशी सुसंगत आणि विज्ञानाशी सुसंगत हा तथागत भगवान बुद्धाचा हे आहे. आणि मग शेवटी शेवटी भगवान बुद्धांनी अनित्यवादाचा उपदेश केलेला आहे. भगवान बुद्धांनी सांगितलं की या ठिकाणी अनित्य, अनात्म आणि दुःख या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहे. आत्तदीप भव आत्तसरणा भव हे भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने हे सगळं निसर्गाशी सुसंगत आहे. आपलं जीवन आहे हे नाशवंत शरीर आहे, नाशवंत शरीर हे सडणार आहे, कुजणार आहे, नष्ट होणार आहे. त्यामुळे या शरीराचा माणसाने गर्व करता कामा नये. आपण म्हणतो हे माझं शरीर, माझं शरीर, हे माझं काहीही नाही. आणि म्हणून भगवान बुद्धांनी त्याला अनात्म म्हटलेलं आहे. आणि भगवान बुद्धांनी आत्मा हे नाकारलेलं आहे. अनात्म म्हणजे आत्मा नाही.
ते आत्मा जसं आपलं प्रत्येक वस्तूचं या निसर्गामधले प्रत्येक वस्तूचं अस्तित्व मान्य करतोय आपण. निसर्गामध्ये हवा आहे, हवा आल्यानंतर आपल्याला वाटतं हा हा हवा आहे, परंतु आत्म्याला कुठेही त्याचं अस्तित्व नाही. या शरीरामध्ये कुठेही त्याची अस्तित्व नाही. शरीरामध्ये जसे वेगवेगळे अवयव आहेत तसे या शरीरामध्ये अवयव आहे का? डोक्यामध्ये मेंदू आहे, इथं जठर आहे, इकडे फुफ्फुस आहे, हृदय आहे, आतडी आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण आत्म्याला कुठे जागा आहे ते आपण मान्य केलं पाहिजे. आणि म्हणून ह्या ठिकाणी आपण आपल्या बुद्धीला विचारलं पाहिजे की हे गोष्टी नाही, त्याचं कशाला त्याच्या मागे लागायचं. आणि मग भगवान बुद्धांनी ते नाकारलेलं आहे आणि मग बाबासाहेबांनी त्याच्यामध्ये नाकारलेले आहे. सहाव्याच प्रतिनिधी बाबासाहेब म्हणतात मी पिंडदान करणार नाही, श्राद्ध पक्ष करणार नाही. पिंडदान श्राद्ध कशासाठी करतात? आत्म्यासाठी करतात. आत्मा कुठेतरी भटकत असेल, आत्मा चराचरामध्ये, हे हिंदू संस्कृती आहे आणि म्हणून बाबासाहेबांनी ते नाकारलेलं आहे. आणि जे नाकारलेलं आहे ते आपण का स्वीकारायचं आहे? टाकून दिलेलं आहे, फेकून दिलेलं आहे, ते स्वीकारता कामा नये. हे तथागत भगवान बुद्धांचं आणि बाबासाहेबांची शिकवण आहे. बाबासाहेबांनी काय सांगितलं? तर्कशास्त्राचा अभ्यास केलेला आहे आणि भगवान बुद्धांतर कपिल मुनीकडून तर्कशास्त्राचा अभ्यास केलेला आहे आणि त्यांचेच गुरु आहेत बाबासाहेबांचे तथागत भगवान बुद्ध. त्यानंतर बाबासाहेब आपले गुरु आहेत, आपण त्यांचं मानलं पाहिजे, त्यांनी दिलेल्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे, पण चिकित्सक बुद्धीने आपण राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ही खऱ्या अर्थाने शिकवण आहे. ही शिकवण आपण आत्मसात कराल, तथागत भगवान बुद्धाच्या मार्गाने जाल. सर्वांप्रती प्रथा या ठिकाणी भगवान बुद्धाच्या प्रतापाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या प्रतापाने सर्वांप्रती मंगल कामना व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
सर्वांनी बसून जा सर्वांनी. गुरुजी, या ह्या आपल्याला दोन्ही वास्तू दिसत आहेत, इथे निर्माण झालं आणि हे जे स्तूप बांधले गेलेलं आहे ते कोणी बांधलं गेलं?
या ठिकाणी हे हा जो मागचा स्तूप आहे तो सम्राट अशोकाने बांधलेला आहे आणि सम्राट अशोकाच्या नंतर या ठिकाणी मला वाटतं अठराशे मध्ये या स्तूपाची निर्मिती झाली की हरबल सिंग यांनी त्यांच्या पत्नीच्या स्मरणार्थ सुमना त्याच्या पत्नीचा हा स्तूप नंतर बांधला गेलेला आहे की त्या निमित्ताने माझ्या पत्नीचं नाव राहील आणि म्हणून त्या ठिकाणी हा मातीच्या ह्याच्यामध्ये बनवलेली त्याची मूर्ती आहे महापरिनिर्वाणामधली आणि त्याला सोन्याचा मुलामा दिलेला आहे. आणि ते जवळजवळ मला वाटतं अठराशेचे त्याच्याही अगोदर हे त्याची निर्मिती केलेली आहे. म्हणजे सम्राट अशोकाच्या नंतरही त्याची निर्मिती झालेली आहे. पण खऱ्या वास्तू या ठिकाणी भगवान बुद्धाचे या ठिकाणी महानिर्वाण झालेले, त्या ठिकाणी त्यांच्या अस्थी आहेत आणि त्याच्यानंतर हे बांधलं गेलं. लोकांना त्याचं खऱ्या हवं सिंग म्हणून आहे. त्यांनी आपल्या पत्नीच्या नावाने तो भगवान बुद्धांच्या म्हणजे धम्माला वाहून घेतलेला माणूस होता. अशा पद्धतीने या वास्तूला आणि या वास्तूला अशा पद्धतीचं महत्व आहे.
आता आता आपण आलो आहे धम्म धम्मराजिक स्तूपाच्या इथे.
राजिक स्तूप.
गुरुजी काय सांगतायत ते बघूया.
हा धम्मराजिक स्तूप इसवी सन पूर्व दोनशे बहात्तर ते दोनशे एकोणतीस दरम्यान या ठिकाणी सम्राट अशोकाने या स्तूपाचं उत्खनन करून हा स्तूप निर्माण केलेला आहे. ज्या वेळेला सम्यक संबुद्धाचं महानिर्वाण झालं आणि त्यांच्या अस्थीचं वाटप झालं, अस्थीचं वाटप झाल्याच्या नंतर या विभागामध्ये त्यांच्या अस्थी या ठिकाणी दिल्या होत्या आणि त्या अस्थीच्या ह्याच्यावरती या ठिकाणी मोठा स्तूप बांधलेला आहे. पण काही ठिकाणी मोठमोठे ह्याच्यापेक्षा भयानक स्तूप आहे. पण तो स्तूप बांधल्याच्या नंतर इथले जे काय आता बहुतेक आजूबाजूला सगळा कसा परिसर आहे, ब्राह्मण लोकांचा परिसर आहे आणि उत्तर प्रदेशमध्ये ते लोक भगवान बुद्धांना काही जास्त मानत नाही आणि म्हणून त्याचं हे सगळं तोडफोड करून त्यांनी याचे काय हे होते मोठा जो स्तूप होता तो स्तूप तोडून या ठिकाणी गंगा नदीमध्ये त्यांनी फेकून दिलेला आहे. आणि त्याच्या स्तूपाच्या प्रति स्मृतिप्रित्यर्थ हे स्तूपाचं नुसतं त्यांनी प्रतिमा म्हणून या ठिकाणी ठेवलेलं आहे, परंतु त्याचे जो वरचा भाग आहे तो तोडला, याच्यावर चढायचं नाही, प्लीज कोणी याच्यावरती चढू नका, कारण त्या ठिकाणी अस्थी आहेत, भगवान बुद्धांच्या अस्थी आहेत आणि म्हणून या ठिकाणी या धम्मराजिक स्तूपाला अत्यंत असं महत्त्व आहे, कारण त्यांच्या अस्थी भगवान बुद्धांच्या या ठिकाणी आहेत.
खाली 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 अगोदर कल्पना दिलेली मी.
आणि मग प्रतिक्रांतीवाल्याने याच्या अस्थी तोडून आणि वरचा जो स्तूप मोठा होता तोडून तोडून त्याची गंगामध्ये फेकून दिलेला आहे. म्हणून या स्तूपाला अत्यंत असं महत्त्व आहे. भगवान बुद्धांच्या अस्थी सुद्धा या ठिकाणी ठेवलेलं होतं त्यावेळेला आणि म्हणून हा धम्मराजिक स्तूप म्हणून प्रसिद्ध आहे. या याच्यामध्ये
हाँ, चढू नाही खराब पडलं.
ते चैत्य आणि हे स्तूप आहेत, अकरा स्तूप आहेत तिथे, प्रमुख भंते होते त्यावेळेला.
भगवान बुद्धाच्या काळातील बरेच स्तूप जे आहेत वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेले आहेत. त्यापैकी एक ओढाझार या ठिकाणी रिक्षाने प्रवास सगळ्यांनी केलेला आहे. सुरू होतं करा.
तथागत भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण झाल्याच्या नंतर त्यांचं शव, त्यांचा मृतदेह या ठिकाणी आणण्या आणला आणि आणल्याच्या नंतर या ठिकाणी या ठिकाणी त्यांना दहन देण्यात आलं आणि त्याचं दहन दिल्याच्या नंतर जी काही रक्षा राहिली होती, राख राहिली होती, आठ राज्याला आठ विभाग त्यांचे देण्यात आले आणि जो काही नववा भाग होता, राख राहिली होती त्या राखेवरती हा खऱ्यातले जो स्तूप बांधण्यात आलेला आहे.
ज्या म्हणजे द्रोणातून हे अस्थी लोकांना वाटण्यात आल्या त्या द्रोणाच्या आकाराचा हा स्तंभ या ठिकाणी आहे. इकडे रामाभार गाव आहे, त्या रामाभार गावाच्या नावाने इकडे यात स्तूप बांधण्यात आलेला आहे. त्याला रामाभार वैकुंठ स्तूप असं म्हटलं जातं. हा चौतीस पॉईंट चौदा स्क्वेअर मीटरचा हा स्तूप आहे. अशा पद्धतीने या स्तूपाची माहिती आहे.
आणि
रामाभार वैकुंठ स्तूप याला म्हटलं जातं आणि ह्या बाजूलाच रामाभार गाव आहे.
वास्तविक गुरुजी, वास्तविक बौद्ध धर्मामध्ये वैकुंठ ही संकल्पना नाही, त्याबद्दल जरा बोलाल का?
आपल्यामध्ये वैकुंठ हा का प्रश्न नाही. आपल्याकडे म्हणतात वैकुंठवासी वगैरे काही नाही, आपल्याकडे वास कुठलाच नाही, महानिर्वाण आहे आणि माणूस मेल्यानंतर त्याचं सगळं अस्तित्व संपलं आणि तिथं कुठल्याही प्रकारचं वैशिष्ट्य नाही. बरेच लोक आपले काय करतात, बुद्धवास, बुद्धवासी झाला, बुद्धवासी लिहिता कामा नये. आपल्यामध्ये कालकथित स्मृतिशेष किंवा आपण त्याला दुसरे नाव आहे दिवंगत, अशा प्रकारे तीन नावं लावू शकतो. आपल्या माणूस जर त्याचं निधन झालं ना, त्याच्या पुढे दिवंगत आणि त्याचं पुढे नाव टाकायचं, किंवा कालकथित त्याचं नाव पुढे लावायचं, किंवा स्मृतिशेष, तीन नाव आहेत. आपण काय करतो, तिकडे वैकुंठवास म्हणतात किंवा स्वर्गवास म्हणतात आणि आपण काय लोक बुद्धवासी. बुद्धवासी अजिबात कुणीही लिहायचं नाही. आपलं जरी कोणी जर माणूस असेल तर त्याच्या पुढे काय लिहायचं, स्मृतिशेष किंवा दिवंगत किंवा कालकथित, त्यांचं पुढे नाव लिहायचं. कधी त्याचं निर्वाण झालं किंवा मृत्यू कधी झाला तर त्याच्या खाली लिहून टाकायचं. अशा पद्धतीने आपल्यामध्ये वैकुंठ वगैरे काही नाही. तर आपल्याकडे काय आहे, साधं निसर्गामध्ये त्याचा जन्म झालेला आहे, निसर्गामध्ये विलीन झालेला आहे. त्यामुळे आपल्याकडे वैकुंठ वगैरे असलं काय नाही, स्वर्गवास नाही, वैकुंठवास नाही. परंतु इथल्या लोकांनी त्या पद्धतीने दिलेलं आहे रामाभार वैकुंठ स्मृतिशेष म्हणून काय दिलेलं आहे.
म्हणजे इथले जे रहिवासी जे आहेत त्यांच्या भावनेने त्यांनी हे नाव दिलेलं आहे. धन्यवाद गुरुजी. मला वाटतं हे जे ठिकाण जे आहे हे जरी दुःखाचं ठिकाण जरी असलं तरी ते आपणा सर्वांना प्रेरणादायी असं आहे की आपलं भाग्य थोर की आपण गौतम बुद्धाचे अनुयायी आहोत.
धन्यवाद.
आपल्या वाडवडिलांनी आपल्याला सांगितलं, भगवान बुद्धाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की तुम्ही बुद्धाचे अनुयायी बना. हे आपलं खूप मोठं भाग्य आहे. जो तर्काच्या आधारावर, शास्त्राच्या आधारावर असलेला धम्म, त्या धम्माचे आपण पाईक आहोत. आपणा सर्वांचे आभार, धन्यवाद.
ओके. तथागत म्हणतात अत्त ही अत्तनो अत्त दीप भव अत्त सरणा भव. सर्वांना मंगल कामना.
चला.
तथागत भगवान बुद्धांचं महानिर्वाण झाल्याच्या नंतर जे आठ भाग केले होते त्या आठ भागाच्या पैकी एक अस्थी या ठिकाणी या लिच्छवी लोकांना दिले होतं आणि त्या लिच्छवीच्या लोकांना दिलेल्या अस्थिवरती हा विश्वशांती स्तूप बांधण्यात आलेला आहे. आणि ह्या विश्वशांती स्तूपामध्ये तथागत भगवान बुद्धांच्या अस्थी आहेत आणि सद्धम्म पुंडरीक सुत्ताचा खऱ्या अर्थाने जो उपदेश केलेला आहे त्या उपदेशाच्या प्रित्यर्थ ह्या ठिकाणी भगवान बुद्धांनी सद्धम्म सुत्ताचा मार्ग दिलेला आहे. त्या मार्गाच्या माध्यमातून ह्या स्तूपाची निर्मिती करण्यात आलेली आहे आणि जपानच्या सरकारकडून जपानकडून खऱ्या अर्थाने ह्या विश्वशांती स्तूपाची निर्मिती करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने या विश्वशांती स्तूपाचं महत्त्व आहे.